मित्र हो, परमेश्वर सुद्धा परीक्षा पाहतो कोणाची, तर ज्याच्याकडे सहनशक्ती आहे त्याचीच. कवितेतील थंडीने कुडकुडणारी दोन मुलं आणि त्या दोन मुलांची हृदयस्पर्शी कहाणी प्राध्यापिका सुमती पवार यांच्या हृदयस्पर्शी रचनेमध्ये. जाऊया त्यास सामोरे. अभिवाचन Umesh Shinde. ऊब मायेची पहा कशी पांघरली, वर आकाश खाली धरणी. ऊब मायेची पहा कशी पांघरली, वर आकाश खाली धरणी. किती सुंदर ते देवासम हो चेहरे, कापती थंडीनी शरीरे. फुटपाथ फुटका धरणी पायाखाली, हो फक्त तयांना पुरली. नाही आशा नाही मागत काही, कामास गेली हो आई. बहिणीची माया आई बनून घेरे, का देवा असे करतो रे. बहिणीची माया आई बनून घेरे, का देवा असे करतो रे. किती सांगावे नको करून हाल, पांघरण्या देई रे शाल. उबदार किती महाला तो बसतो, दुलयाही चार पांघरतो. आपण देऊ एक एक हो त्यांना, आपण देऊ एक एक हो त्यांना. कल्पना करून पहा ना, काय होत असे हो उघड्यावरती बसता, ऊन पाऊस थंडी चटका. उघडू डोळे जरा पाहूया त्यांना, उघडू उघडू डोळे जरा पाहूया त्यांना. गरिबांना शक्य ते द्या ना. कल्पना करूया अशी लेकरे आपुली, पोटात गोळानी भीती. ती माय पहाव आहे किती आगतिक, उघड्यावर सोडून लेक. समजून आपुली सोनुली सोनू ती बाळे, समजून आपुली सोनुली सोनू ती बाळे. जाऊया त्यास सामोरे आपण, जाऊया त्यास सामोरे. धन्यवाद.